मित्रांनो, जेव्हा माशांबद्दल बोलले जाते तेव्हा दोन नावं कायम समोर येतात. एक म्हणजे चिलापी आणि दुसरा म्हणजे सुरमई. दोन्ही मासे लोकप्रिय, दोन्ही चविष्ट आणि दोघांकडे वेगवेगळे पोषक घटक आहेत. पण आरोग्याच्या दृष्टीने नेमका कोणता मासा श्रेष्ठ आहे? आज आपण याच प्रश्नाचं सोपं आणि वैज्ञानिक उत्तर जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया चिलापी माशापासून. मित्रांनो, हा मासा गोड्या पाण्यात सापडतो. नद्या, तलाव, धरणं अशा ठिकाणी. तो दिसायला साधा पण पौष्टिकतेनं श्रीमंत आहे. चिलापीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तो हाडं आणि दात मजबूत करतो. लहान मुलं, वृद्ध किंवा हाडदुखी असलेल्यांसाठी चिलापी म्हणजे नैसर्गिक औषध. त्यात प्रथिनांचं प्रमाणही चांगलं असतं आणि तो पचायलाही सोपा असतो. त्यामुळे स्नायू मजबूत होतात आणि वजन नियंत्रित राहतं. चिलापीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यात फॅट कमी असतं, ज्यामुळे ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे किंवा हलका आहार घ्यायचा आहे त्यांच्यासाठी तो उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, आता बोलूया सुरमईबद्दल. सुरमई म्हणजे समुद्राचा राजा. ती थोडी महाग असते पण आरोग्याच्या दृष्टीने तिची किंमत पूर्णपणे योग्य आहे. सुरमईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पोषक घटक म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स. हे फॅटी ॲसिड हृदयाचं रक्षण करतात, खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतात. त्याशिवाय सुरमईमध्ये असलेले अँटी इन्फ्लेमेटरी घटक शरीरातील सूज, जळजळ आणि थकवा कमी करतात. व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्वमुळे मेंदूचं आरोग्य सुधारतं, स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. थोडक्यात सांगायचं तर सुरमई म्हणजे हृदय आणि मेंदू दोघांसाठी अमृतच आहे. जर आपण दोन्हींची तुलना केली तर असं दिसून येतं की चिलापी हाडं मजबूत करतो तर सुरमई हृदय आणि मेंदूला बळ देते. चिलापीमध्ये फॅट कमी आहे पण ओमेगा थ्री कमी प्रमाणात आहे. सुरमईमध्ये फॅट थोडं जास्त असलं तरी ते हेल्दी फॅट आहे. चिलापीचं कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांसाठी फायदेशीर आहे तर सुरमईमध्ये असलेलं ओमेगा थ्री हृदयासाठी फायदेशीर आहे. म्हणून जर तुमचं लक्ष हाडांवर असेल तर चिलापी खा आणि जर हृदयाचं रक्षण हवं असेल तर सुरमई खा. पण मित्रांनो, फक्त कोणता मासा खायचा हे महत्त्वाचं नाही आहे, तर तो प्रदूषण विरहित पाण्यातील आहे की नाही, तो कसा बनवतो ते जास्त महत्त्वाचं आहे. जास्त तेलात तळलेले मासे आरोग्यासाठी वाईट ठरतात. सुरमई किंवा चिलापी वाफवून, भाजून किंवा सूप स्वरूपात खाल्ल्यास त्यातले पोषक घटक टिकून राहतात. लिंबू, लसूण आणि हळद यांसारखे नैसर्गिक मसाले वापरल्यास तो अजून पौष्टिक होतो. काही लोकांना वाटतं की चिलापी स्वस्त आहे म्हणजे तो कमी पौष्टिक असेल, पण तसं अजिबात नाहीये. किंमत पौष्टिकतेचं मोजमाप नाही. मात्र इतकं लक्षात घ्या की तो चिलापी मासा गढूळ पाण्यातील नसावा, औद्योगिक क्षेत्राच्या आजूबाजूला केली जाणारी मत्स्यशेती येथून तो आलेला नसावा किंवा त्याच्यामध्ये अनैसर्गिक वाढ होण्यासाठीचे हार्मोन्स त्यामध्ये इंजेक्ट केलेले नसावे. जर तो चिलापी मासा शुद्ध पाण्यातील असेल तर मग शरीराला कोणतीच हानी करत नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, सुरमई महाग आहे म्हणून ती रोज खायची गरज नाही. आठवड्यातून एकदा जरी खाल्ली तरी तिचे फायदे शरीरावर दिसतात. शरीर प्रकृतीनुसार बघायचं झालं तर ज्यांना हाडदुखी, थकवा किंवा कॅल्शियमची कमतरता आहे त्यांच्यासाठी चिलापी योग्य आहे, तर हृदयविकार, उच्च रक्तदाब किंवा स्ट्रेस असलेल्यांसाठी सुरमई.
वजन कमी करायचं असेल तर चिलापी आणि मेंदू तीक्ष्ण ठेवायचा असेल तर सुरमई. शेवटी निष्कर्ष एकच की दोन्ही मासे निसर्गाचं वरदान आहे. चिलापी तुमच्या हाडांना बळ देतो, सुरमई मासा तुम्हाला हृदयाचं आरोग्य देतो. आठवड्यातून एकदा चिलापी आणि पुढच्या आठवड्यात सुरमई असा क्रम ठेवा. असं केल्याने शरीराला सर्व प्रकारचे पोषक घटक मिळतील. कॅल्शियम, फॉस्फरस, omega थ्री, प्रथिने सगळं संतुलित. शेवटी एकच सांगायचंय की मासे फक्त चवीसाठी खाऊ नका, तर ते आरोग्यासाठी खा. चिलापी असो वा सुरमई, दोन्ही आपल्याला आरोग्यदायी, तंदुरुस्त आणि ऊर्जावान ठेवतात. फक्त निवड करताना विचार करा की तुमचं शरीर काय मागतंय, हाडांचं बळ की हृदयाची ताकद, त्यानुसार तुमचं उत्तर ठरेल. मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणता मासा जास्त आवडतो, सुरमई की मग चिलापी मासा. आणि अशाच प्रकारच्या आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आरोग्य जपा, चांगलं खा आणि आनंदी राहा.